नायगाव फाट्याजवळ बोलेरो पिक अप व ट्रॅक्टरचा अपघात, एक जण ठार. नांदुरा मलकापूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वर नायगाव फाट्याजवळ दिनांक सोळा ऑक्टोंबर सकाळी सात दरम्यान बोलेरो पिक अपने मागून धडक देऊन ट्रॅक्टरचा भीषण अपघात होऊन ट्रॅक्टर चालक योगेश विठ्ठल चरखे नायगाव फाट्या नजीक घटनास्थळी जागीच ठार. आपल्या ताब्यातील बोलेरो पिक निष्काळीपणे चालवित असताना सदर अपघात घडल्याचे प्रत्यक्षदर्शनी सांगितले. या घटनेची माहिती मिळताच ओम साई फाउंडेशनची रुग्णवाहिका सह स्वयंसेवक विलास निबोळकर, आश्विन फेरण, नाना जोशी, संजय इंगळे, वैभव इंगळे, ज्ञानेश्वर डांबरे व नांदुरा पोलीस कर्मचारी कर्मचारी प्रमोद चिखलकर, देवानंद शेजोळ घटनास्थळी मदत करण्यासाठी दाखल. रुग्णवाहिकेने जखमींना नांदुरा शासकीय रुग्णालयात उपचार अर्थ दाखल केले असता डॉक्टरांनी मृत घोषित केले.